आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
केवायसी प्रक्रियेतील अडथळ्यांमुळे शेतकरी अनुदानापासून वंचित. बँक ऑफ इंडियाच्या कारभारावर शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. जाडरबोबलाद, तालुका जत. बँक ऑफ इंडियात केवायसी प्रक्रियेमध्ये होणाऱ्या विलंबामुळे शेतकरी शासनाच्या अनुदानापासून वंचित राहत असल्याने तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. अनेक शेतकऱ्यांनी आवश्यक ती केवायसी पूर्तता करून महिला उलटून महिना उलटूनही त्यांचे खाते अद्ययावत न झाल्याने अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई आजतागायत त्यांच्या खात्यावर जमा झालेली नाही. शेतकरी रोज बँकेच्या पायऱ्या झिजवत असतानाही बँक अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी सदर प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला जात आहे. शासनाकडून लाभ देण्याची प्रक्रिया पूर्ण असूनही बँक स्तरावरचा अकार्यक्षम कारभार हा अडथळा ठरत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. आम्ही वेळेत केवायसी केले, कागदोपत्रे दिली, पण महिनाभर झाला तरी बँक आमची कामे करत नाही. अनुदान रोखल्यामुळे आम्ही अडचणीत आहोत, असे अनेक शेतकऱ्यांनी सांगितले. शेतकऱ्यांच्या तक्रारींना अधिकाऱ्यांनी दाद न दिल्याने त्यांच्यात संताप वाढत आहे. या निदर्शनास आलेल्या निर्लज्ज व निष्क्रिय कारभाराबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. स्थानिक शेतकरी संघटनांनी देखील बँक प्रशासनाला इशारा देत म्हटले आहे की शेतकऱ्यांना शासनाकडून मिळणारा लाभ देण्यात अडथळे आणणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा शेतकरी आंदोलनाच्या मार्गावर जाण्यास भाग पाडतील. बँक ऑफ इंडियाच्या निष्क्रियतेमुळे शेतकरी अनुदानापासून वंचित राहत असल्याचे चित्र दिसत असून लवकरात लवकर कार्यवाही न झाल्यास परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.